दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यात्रेस हुपरी येथील सासनकाठ्या रवाना. कोल्हापूर जिल्ह्यातील दक्षिणाधीश दख्खनचा राजा श्री ज्योतिबा, कोट्यावधी भक्तांचे आराध्य कुलदैवत श्री ज्योतिबा या देवाची यात्रा चैत्र पौर्णिमेला भरते. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून व देशाच्या कानाकोपऱ्यातून या देवाच्या सासणकाठ्या ज्योतिबा डोंगरावर येतात. मोठ्या उत्साहात यात्रा भरते. या यात्रेसाठी हातकणंगले तालुक्यातील हुपरी या गावातून सहा सासणकाठ्या श्री क्षेत्र ज्योतिबाकडे रवाना होतात. या सासणकाठ्या निघण्याच्या वेळी संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन श्री ज्योतिबा देवाच्या नावाचा जयघोष केला जातो. यामध्ये वाईंगडे बंधू यांच्या दोन सासन काठ्या असून त्यांना ज्योतिबा देवाला येथे मानाच्या काठीमध्ये एकोणऐंशी व ऐंशी असे दोन नंबर आहेत. त्याच पाठोपाठ देसाई बंधू यांच्या त्र्याऐंशी नंबरचा मान ज्योतिबा देवालयावर आहे. तसेच लोहार बंधू, गायकवाड बंधू व तिबिले बंधू अशा सहा काठ्या हुपरी शहरातून श्री क्षेत्र ज्योतिबाच्या मार्गाने रवाना होतात. सकाळी लोहार बंधू यांच्या सासणकाठीचे पूजन व श्री ज्योतिबा देवाच्या मूर्ती अभिषेक घालतो जातो. या सर्व सासणकाठ्या अतिशय भक्तिभावाने व श्रद्धेने उभा केल्या जातात. देसाई बंधू यांच्या सासणकाठीस एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या अनुषंगाने देसाई बंधूंनी यावर्षीचा कार्यक्रम दरवर्षीपेक्षा याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करीत. याही वर्षी काठीचे पूजन कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके खासदार श्री धैर्यशील माने यांच्या हस्ते व आमदार श्री अशोकराव माने तसेच हुपरी शहरातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थिती करण्यात आला. यावेळी सनई, चौघडा, ढोल ताशा व आतिषबाजीसह भक्तजनांच्या उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम देसाई बंधू व सर्वच मानकरी हंबीरराव देसाई, राजाराम देसाई, बापूसो देसाई, कांतीलाल देसाई, सदाशिव देसाई, दिनकरराव देसाई, आप्पासाहेब देसाई, बाबासाहेब देसाई, दिनकर देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. त्यानंतर हुपरी गावातील सर्व सासणकाठ्या हुपरी गावातील जुने बस स्टँड सुभाषचंद्र बाबू पुतळा येथे येतात व तेथून या काठ्या मिरवणुकीने आपापल्या मार्गाने गावातील आई यल्लमा मंदिर येथे येऊन तेथून सर्व काठ्या श्री क्षेत्र ज्योतिबाकडे मार्गस्थ होतात. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.